नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आज देखील राज्याच्या बऱ्याच भागामध्ये विजांच्या गडगडाटासह जोरदार अवकाळी पावसाची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे. आज दिवसभरामध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर बघणार आहोत. दुपारनंतर पावसाचा जोर वाढत आहे. छोटीशी अपडेट आहे. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण बघूया किनारपट्टीला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये बघितलं असता आज दुपारनंतर दिवसभरामध्ये सावंतवाडी, वेंगुर्ला, आंबोली हा जो काही परिसर आहे या सर्व परिसरामध्ये विजांच्या गडगडाटासह जोरदार अवकाळी पावसाची शक्यता आहे. चांदगड, रामघाट, धामणे तसंच बाची, बेलगाव हा जो काही परिसर आहे, लगतचा काही परिसर आहे, या सर्व काही परिसरामध्ये विजांचा गडगडाट आणि जोरदार पावसाची शक्यता आहे. आजरा, नेसारी तसंच कडगाव, पदगाव, दिगरला या सर्व परिसरामध्ये विजांच्या गडगडाटासह जोरदार अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतो. कोल्हापूरच्या काही परिसरामध्ये मालवण, वायगणी, पोईप कासल, दिग्रला, कणकवली, पोंडा, राधानगरी, कोल्हापूरच्या परिसरामध्ये या ठिकाणी देखील विजांचा गडगडाट, जोरदार अवकाळी पावसाची शक्यता आहे. कुणकेश्वरकडे जोर कमी राहील, मात्र विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतोय. पोंडा, राधानगरी, गगनबावडा, खारेपाटण सर्वत्र या ठिकाणी जोरदार अवकाळी पावसाची शक्यता आज दिवसभरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. दुपारनंतर या परिसरामध्ये पावसाचा जोर जास्त वाढत आहे, जोरदार अवकाळी पावसाची शक्यता आहे. तर राजापूर, रायपतन तसंच वडापेठ, पुरंगड, लांजा या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पूर्व भागाकडे पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतो. विजांच्या कडकडाटासह बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर या सर्व काही परिसरामध्ये विजांच्या कडकडाटासह जोरदार अवकाळी पावसाची शक्यता आहे. रत्नागिरी, नेरवा, मुलगुंड या ठिकाणी देखील ढगाळ वातावरण राहील, पाऊस बघायला मिळू शकतोय. माखजन, कोयना, पाटण, श्रीशिंगे, रळा, वर्डे, सौराट, वसुटपोट सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. हेदवी, गुहागर, मागतामणे या ठिकाणी देखील अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतो. विजांच्या गडगडाटासह जोरदार अवकाळी पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या बऱ्याच परिसरामध्ये आज दुपारनंतर आपल्याला बघायला मिळू शकते. तसेच दादोल, दागाव, खेड, चाकदेव, घोगरे, दापोली, महाबळेश्वर, पोलादपूर, मंडणगड हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र विजांचा गडगडाट, जोरदार अवकाळी पावसाची शक्यता आहे. श्रीवर्धन, दिवेघर, गोरेगाव, महाड, वरंध या सर्व परिसरामध्ये जोरदार अवकाळी पावसाचा दिवसभरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतोय. विजांच्या गडगडाटासह पावसाची शक्यता असून काही ठिकाणी गारपीट देखील होण्याची शक्यता आहे. ताला, इंदापूर, जितेला, वासा, मुरुड, जंजिरा, काशीद, रोहा, नागोठाणा, सुधागड, शिरगाव, कोलवण, आंबेवानी या सर्व परिसरामध्ये जोरदार अवकाळी पाऊस आपल्याला रायगड जिल्ह्यामध्ये तसंच अलिबाग, चोंडी, पेझारी, पेंच, शिरावली, खोपोली या ठिकाणी देखील जोरदार अवकाळी पावसाची शक्यता आहे. विजांच्या कडकडाटासह पाऊस बघायला मिळू शकतोय. उसर कर्जत, नेरळ तसंच पनवेल, नवी मुंबई, मुंबई, वरळी, कोळीवाडा, ख्रिश्चनवाडा, उमवाडी, ठाणे, कल्याण, डोंबिवली सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. मीरा भाईंदर, भिवंडी, वसई विरार तसेच आसपासचा जो परिसर आहे उंबरपाडा, बिलवी, वाडा, गोदमल या ठिकाणी हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते. दुपारनंतर या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. अवकाळी पाऊस आहे. या ठिकाणी देखील जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. पालघर जिल्ह्याकडे अंशतः ढगाळ वातावरण, भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतोय.
आणि मित्रांनो, नाशिक जिल्ह्यामध्ये बघितलं असता नाशिक जिल्ह्याच्या देखील काही भागांमध्ये आज दुपारनंतर पावसाची शक्यता आहे. काही भागामध्ये तर या ठिकाणी इगतपुरी, खोडाळा, सनवर्डा तसंच खर्डी, वर्षाला हा जो काही परिसर आहे, आंबेवाडी, सम्राट हा जो सर्व परिसर आहे, गुंडा या सर्व परिसरामध्ये अवकाळी पावसाची शक्यता असून विजांचा गडगडाट राहील आणि अंशतः ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते. तसंच या ठिकाणी मुंडेगाव, पांढुर्ली, वाडीवारथे, त्र्यंबक या सर्व परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. तसंच सापुतारा, वणीकडे देखील अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतोय. नाशिक, निफाड, येवला हा जो काही परिसर आहे, मालेगाव, मनमाड या ठिकाणी ढगाळ वातावरण जास्त राहील. भाग बदलत तुरळक ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतोय. बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील, मात्र काही ठिकाणी जोरदार पाऊस देखील होण्याची शक्यता आहे नाशिक जिल्ह्यामध्ये. तर अहिल्यादेवीनगरकडे कोपरगाव, श्रीरामपूर, संगमनेर ढगाळ वातावरण जास्त राहील. भाग बदलत तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे, जोर कमी आहे. राहुरी, गोरेगाव, भगूर, पाथर्डी अंशतः ढगाळ वातावरण राहील, अवकाळी पावसाची शक्यता आहे. अहिल्यादेवीनगर तसंच राळेगाव, काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा या ठिकाणी मात्र अवकाळी पावसाची शक्यता आहे. विजांचा गडगडाट जास्त बघायला मिळू शकतोय. पुणे जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. पुणे, सासवड, लोणंद, फलटण, बारामती या ठिकाणी पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतोय. सातारा जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये अवकाळी पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतोय. सातारा, मेधा, वसुटकोट, सौराट, अरश, शिंगाव, वर्डे तसंच कोरेगाव, रहिमतपूर, अंधा, वडूज, कठाव, निदाल, देवडी, मोल, अद्राकी, देवरा, नांदल, फलटण, बारामती लगतच्या काही परिसरामध्ये या ठिकाणी विजांच्या गडगडाटासह जोरदार अवकाळी पावसाची शक्यता असून काही ठिकाणी गारपीट पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. <clears throat> Solapur जिल्ह्यामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. तर पिलीव, सांगोले, पंढरपूर, माहुली, चलगाव, सोलापूर, अक्कलकोट हा जो सर्व परिसर आहे, वैराग, तुळजापूर या सर्व काही परिसरामध्ये, धाराशिवच्या काही परिसरामध्ये विजांच्या गडगडाटासह जोरदार अवकाळी पाऊस तर तुरळक ठिकाणी गारपीट देखील बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, सांगलीकडे बघितलं असता सांगली जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट, जोरदार अवकाळी पाऊस होण्याची शक्यता. सांगली, तासगाव, कुची, नागज, विटा, मायानी या परिसरामध्ये, कुरुंदवाड, कुडाची, अतनी या ठिकाणी देखील विजांच्या गडगडाटासह जोरदार अवकाळी पावसाची शक्यता आहे. तर कोल्हापूरमध्ये बघितलं असता कोल्हापूर, ज्योतिबाईल, कोडोली, किनी, आष्टा, इस्लामपूर, नरसिंहपूर या सर्व परिसरामध्ये जोरदार अवकाळी पाऊस. तर कोकरूड, मलकापूर, परोळा, संकरूळ, इस्पुर्ली, कागल, जैनवाडी, सदलगा हा जो सर्व परिसर आहे, चिक्कोडी, निपाणी, मुरगुड, बिद्री, गारगोटी या सर्व परिसरामध्ये विजांचा गडगडाट, जोरदार अवकाळी पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. कोल्हापूरच्या देखील बऱ्याच भागामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. तर मित्रांनो, आता मराठवाड्यामध्ये बघूया काय परिस्थिती आहे, कोणत्या भागामध्ये जोरदार अवकाळी पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरमध्ये या ठिकाणी आज बघितलं असता छत्रपती संभाजीनगरकडे अंशतः ढगाळ वातावरण राहील, तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे, बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे राहील. जालना जिल्ह्याकडे पावसाचा जोर ओसरलेला बघायला मिळू शकतोय, कमी बघायला मिळू शकतोय, अंशतः ढगाळ वातावरण जास्त बघायला मिळू शकते. ढगाळ वातावरण असून तुरळक ठिकाणी पाऊस देखील बघायला मिळू शकतोय विजांच्या गडगडाटासह, मात्र पावसाचा जोर थोडा कमी स्वरूपात बघायला मिळू शकतो जालना जिल्ह्यामध्ये. बीड जिल्ह्याकडे देखील ढगाळ वातावरण असून विजांचा गडगडाट राहील, भाग बदलत तुरळक ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो, जोर कमी आहे. मात्र धाराशिवकडे जोर जास्त आहे. धाराशिवमध्ये बघितलं असता येडशीपेठ, खामगाव, धाराशिव, बेलिम, तुळजापूर, भातगली सर्वत्र या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता आहे. लातूरकडे देखील अवकाळी पावसाची शक्यता आहे.
लातूर, औसा, निलंगा, शोणपाल, उदगीर हा जो सर्व परिसर आहे या सर्व परिसरामध्ये विजांच्या गडगडाटासह पाऊस बघायला मिळू शकतोय. लातूर, औसा, निलंगा, शोणपाल, उदगीर, अहमदपूर, बर्दापूर या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. विजांचा गडगडाट देखील बघायला मिळू शकतोय आणि अवकाळी पावसाची शक्यता लातूर, धाराशिवच्या बऱ्याच भागामध्ये आहे. तसेच परभणीमध्ये बघितलं असता परभणी जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ उतरून राहील, तर भाग बदलत तुरळक ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो, जोर कमी आहे. नांदेड वाघाळा जिल्ह्याच्या दक्षिणेला पावसाची शक्यता जास्त प्रमाणामध्ये आहे. दक्षिण भागाकडे बऱ्याच ठिकाणी पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. विजांच्या गडगडाटासह नांदेड वाघाळा जिल्ह्यामध्ये पेटुंबरी, धर्माबाद, निजामाबाद हा जो सर्व परिसर आहे, रदूर, देगलूर, मुखेड, कंधार, देगलूर हा जो सर्व परिसर आहे सर्वत्र या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता. हिमायतनगर, उमरखेड ढगाळ वातावरण जास्त राहील. हिंगोली जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण असून अधूनमधून तुरळक ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो. बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे देखील राहील. ऊन सावलीचा खेळ बघायला मिळू शकतो हिंगोली जिल्ह्यामध्ये आज दुपारनंतर रात्रीच्या दरम्यान. तर विदर्भामध्ये बघितलं असता विदर्भामध्ये देखील बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील. नागपूर जिल्ह्यामध्ये बघितलं असता दुपारनंतर आज दिवसभरामध्ये पावसाची शक्यता कमी आहे. नागपूर, भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण जास्त राहील. गडचिरोलीकडे बघितलं असता गडचिरोली जिल्ह्याकडे देखील पावसाची शक्यता कमी आहे. वातावरण बऱ्याच ठिकाणी कोरडे राहील, काही ठिकाणी हलक्या स्वरूपात होऊ शकतोय. चंद्रपूरकडे देखील पावसाची शक्यता कमी आहे. यवतमाळ आणि वर्धा जिल्ह्यामध्ये बघितलं असता यवतमाळ, वर्धा जिल्ह्यामध्ये आज दुपारनंतर रात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यता कमी आहे. तुरळक ठिकाणी पाऊस होऊ शकतो. ऊन सावलीचा खेळ बघायला मिळेल. यवतमाळ, वर्धा, अमरावती आणि अकोलामध्ये बघितलं असता या ठिकाणी देखील पावसाची शक्यता कमीच आहे. आज दुपारनंतर रात्रीच्या दरम्यान मात्र ढगाळ वातावरण राहील. अधूनमधून काही ठिकाणी हलक्या सरी बघायला मिळू शकते. जोरदार पावसाची शक्यता कमी आहे. वाशिम जिल्ह्याकडे पावसाची शक्यता फार काही नाही, मात्र तुरळक ठिकाणी होऊ शकतोय, जोर कमी आहे. बुलढाणाकडे देखील पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे, ढगाळ वातावरण जास्त राहील. तसंच खानदेशामध्ये बघितलं असता जळगाव, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण जास्त राहील. तर धुळे आणि नंदुरबार जिल्ह्याच्या काही भागांमध्ये हलक्या स्वरूपात पाऊस बघायला मिळू शकतोय. बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे राहील, ऊन सावलीचा खेळ बघायला मिळू शकतोय आज दुपारनंतर रात्रीच्या दरम्यान. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटू व्हिडिओ सोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.